नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
गेल्या 25 वर्षापासून या जत तालुक्यामध्ये सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, पंचायत समिती आणि गेल्या 2-2.5 वर्षापासून बँकेच्या माध्यमातून काम करत आहे. सध्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जत विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहे. जत तालुक्यातल्या कार्यकर्त्यांची मागणी जत तालुक्याचा भूमिपुत्र असावा अशा प्रकारची मागणी आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये येताना येणारी 2024ची निवडणूक ही मोठ्या ताकदीनं विलासराव जगताप साहेबांना सोबत घेऊन या तालुक्यामध्ये लढण्याची इच्छा आहे.
काय भूमिका पक्षाकडे मागणी केलेली आहे का तुम्ही?
मी 2014पासून भारतीय जनता पार्टीचा सक्रिय सदस्य आहे. 2017ला माझी पत्नी पंचायत समितीला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढवून पंचायत समितीच्या सभापती झाल्या होत्या. मी 2014 आणि कालच्या 2024च्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये काकांचा पुढाकार घेऊन जत तालुक्यातून 6249 मताचं मताधिक्य दिले. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्याकडे या तालुक्यातून निवडणूक लढवण्यासाठी आग्रही आहे अशा प्रकारची भूमिका त्यांना कळवलेली आहे. यावेळची निवडणूक ही अतिशय ताकदीनं या ठिकाणी जत तालुक्याच्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी तालुक्यातील सगळ्या लोकांना सोबत घेऊन, विलासराव जगताप साहेबांना सोबत घेऊन लढण्याची ताकद आहे.
नाही, अनेक जण इच्छुक आहेत. अशा परिस्थितीमध्ये उमेदवारी मिळेल अशी तुम्हाला अपेक्षा का, आणि नाही मिळाली तर काय भूमिका असेल?
कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला उमेदवार आमदार निवडून येण्याची अत्यावश्यक अतिशय गरज आहे. जत तालुक्याला जो सक्षम आहे, जत तालुक्यामधले ज्याला प्रश्नाची जाणीव आहे, जत तालुक्याच्या सर्वेमध्ये ज्याचं नाव येतं आहे त्यालाच ती उमेदवारी देणार आहे. 100% मला खात्री आहे की या जत तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वेमधून असू दे किंवा तालुक्यातल्या प्रश्नांच्या बाबतीत असू दे किंवा तालुक्यातल्या कार्यकर्त्याच्या मनातील भावना असू दे, विलासराव जगताप साहेबांच्या नंतर या तालुक्यामध्ये जर साहेब असेल तो प्रकाश जमदाडे साहेब आहे. त्यामुळे विलासराव जगताप साहेबांना बरोबर घेऊन या तालुक्यामध्ये निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी माझ्या उमेदवारीचा विचार करेल. टक्के पक्ष माझा या बाबतीत विचार करेल आणि विलासराव जगताप साहेब ही लढाऊ नेते आहे, संघर्षमय नेते आहेत. गेल्या 30-35 वर्षाच्या राजकारणामध्ये तालुक्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सोबत घेऊन त्यांनी राजकारण केलंय. मी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पदं मिळवली. त्या पदाच्या माध्यमातून या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी काम केलंय. हे तालुक्यातल्या सर्वसामान्य माझ्या सहकार्यांना माहिती आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना सुद्धा माहिती आहे की लोकसभेला मताधिक्य कसं मिळालं आणि प्रकाश जमदाडे हा तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि विधानसभेला जिल्हा मध्यवर्ती बँकेला विद्यमान आमदार, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, मंत्र्याचे भाऊ, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक असताना सुद्धा माझ्याकडून त्यांचा पराभव झाला की त्यावेळी त्याची मुहूर्तमेढ रडल्या की जत तालुक्यामध्ये विक्रम सावंतचा पराभव हा प्रकाश जमदाडेच करू शकतोय. त्यामुळे हे निश्चित आहे.